वरदविनायकाचे दर्शन घेण्याच्या वेळेत एक ऑगस्टपासून बदल, भाविकांनी सहकार्य करावे, श्री गणपती संस्थान विश्वस्त मंडळाचे आवाहन. अष्टविनायकापैकी एक असलेल्या आणि भक्तांच्या नवसाला पावणाऱ्या खालापूर तालुक्यातील महड येथील वरदविनायकाचे दर्शन भाविकांना एक ऑगस्टपासून सकाळी सहा वाजल्यापासून रात्री साडेदहा पर्यंतच घेता येणार आहे. संकष्टी चतुर्थीला पहाटे चार वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत तर अंगारकी चतुर्थीला मध्यरात्री तीन वाजल्यापासून रात्री बारा पर्यंत भाविकांना दर्शन घेता येणार आहे. खालापूर तालुक्यात अष्टविनायकापैकी एक असलेले वरदविनायकाचे मंदिर आहे. मुंबई आणि पुण्यापासून जवळ असल्याने तसेच मुंबई पुणे एक्सप्रेसवे आणि जुन्या महामार्गावरून प्रवासासाठी सोयीचे असल्याने या मंदिरात दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी असते. महडचा वरदविनायक नवसाला पावतो अशी ख्याती असून राज्यभरातील भाविक दर्शनासाठी महडमध्ये येत असतात. श्री गणपती संस्थानने दर्शनाच्या वेळेत बदल केले असून एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून हे बदल लागू होतील अशी माहिती श्री गणपती संस्थानच्या कार्याध्यक्षा मोहिनी वैद्य आणि विश्वस्त मंडळाने दिली आहे. देवस्थानमधील दर्शन व्यवस्थापन अधिक सुकर करण्यासाठी आणि भाविकांच्या सोयीसाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. मंदिरात दररोज आणि विशेषतः चतुर्थीच्या दिवशी होणारी भाविकांची मोठी गर्दी लक्षात घेता संस्थांमार्फत सुरक्षा आणि व्यवस्थापनाच्या दृष्टीने हा बदल आवश्यक असल्याचे सांगण्यात आले आहे. अष्टविनायकापैकी एक असलेल्या महड येथील वरदविनायकाचे दर्शन भाविकांना एक ऑगस्टपासून सकाळी सहा वाजल्यापासून रात्री साडेदहा पर्यंतच घेता येणार आहे. संकष्टी चतुर्थीला पहाटे चार वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत तर अंगारकी चतुर्थीला मध्यरात्री तीन वाजल्यापासून रात्री बारापर्यंत भाविकांना दर्शन घेता येईल अशी माहिती श्री गणपती संस्थानच्या कार्याध्यक्षा मोहिनी वैद्य यांनी दिली असून भाविकांनी सहकार्य करावे असे आवाहन विश्वस्त मंडळाने केले आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.